आम्ही दाखवलेली दृश्य पाहिल्यानंतर तुमच्याही पायाखालची जमीनच सरकली असेल. भक्तिभावानं देवाला साद घालण्यासाठी निघाले, पण याच भक्तीच्या मार्गावर सहा मित्रांनी आपला जीव गमावला. होय, देवदर्शनासाठी पायी निघालेल्या सहा मित्रांना एका कंटेनरनं चिरडलं. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 2 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. एका क्षणात नियतीनं घात केला. पाहुयात काय आहे घटना सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Beed जिल्ह्यातील पेंडगाव येथे प्रत्येक शनिवारी दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते. अनेक भक्त पायी दर्शनासाठी पेंडगावला जातात. त्याचप्रमाणे विशाल काकडे, अमोल गर्जे, आकाश कोळसे, पवन जगताप, किशोर तावरे, रोहिदास शिंदे आणि दिनेश पवार हे रस्त्याने पायी दर्शनासाठी जात होते. 30 ऑगस्टला सकाळी 7:30ची वेळ होती, पण हीच वेळ आपली शेवटची वेळ असेल याची त्यांना जराशी पुसटशी कल्पना नव्हती. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बीड जवळील नामलगाव फाटा येथे उड्डाण पुलाजवळ भरधाव येणाऱ्या कंटेनरनं पाठीमागून या 6 जणांना धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की यात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 2 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेनंतर हे 6 जण रस्त्याच्या कडेला पडले. तिथेच उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी हे दृश्य पाहिल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कंटेनर हा हुबळीवरून दिल्लीकडे जात होता. यात 2 चालक आणि एक किन्नर होता. पारगाव येथे ते तिघजण चहा पेले, त्यानंतर ते पुढे निघाले. खरं तर हा अपघात होण्यामागचं कारण होतं की चालकाला अचानक डुलकी लागते. धक्कादायक बाब म्हणजे त्यानं या अपघाताच्या अगोदर त्याचा 2 ते 3 ठिकाणी ताबा सुटला होता आणि त्यानंतर त्यानं पुढे येऊन या 6 जणांना धडक दिली आणि कंटेनर रस्त्याच्या कडेला एका खड्ड्यात जाऊन अडकले. या घटनेनंतर बीड जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांनी आक्रोश केल्याचं पाहायला मिळालं. 6 कुटुंबातील करते धरते तरुण गेल्यामुळे कुटुंब उघड्यावर पडला.